नमस्कार, सकाळमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर शिक्षण क्षेत्रासाठी पुणे हे खूप महत्त्वाचं शहर मानलं जातं आणि आपण सकाळच्या मार्फत नेहमीच आपले जे काही कन्फ्युजन आहे, ज्या काही शंका आहेत त्याची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि आज मी बोलणार आहे I I टीच्या प्रवेशाबद्दल, JEE, C E T या सगळ्या परीक्षांबद्दल. खरं तर प्रत्येकाला वाटत असतं की एक फार अवघड टप्पा आहे, पण हाच अवघड टप्पा सोपा करून सांगण्याचा प्रयत्न आहे. कन्फ्युजन दूर करण्यासाठी माझ्यासोबत आहेत Durgesh Mangeshkar सर. सर, खूप खूप स्वागत तुमचं. आणि सरांची ओळख मी पहिल्यांदा करून देते. I I T P K G संस्था आहे, I I T N प्रशिक्षण केंद्र प्रायव्हेट लिमिटेड याचे संचालक आहेत. तेवीस वर्षापासून ही संस्था कार्यरत आहेत. जवळपास पंधराशेपेक्षा जास्त मुलं खरं तर या संस्थेची I I टीला पात्र झालेली आहेत आणि त्यासोबतच सर स्वतःसुद्धा I I T बॉम्बेचे पासआउट आहेत. त्यामुळे सगळाच अनुभव आहे, शिकवण्याचाही आहे आणि तिथनं पासआउट होण्याचाही आहे. त्यामुळे सरांशी आपण आज गप्पा मारणार आहोत. आणि सर, अ, अगदी महत्त्वाचा प्रश्न खरं तर हे सगळं अ, सुरू असताना मुलांना इंजिनीअरिंग किंवा मेडिकलला प्रवेश घ्यायचा आहे तर बारावीसाठीचे मार्क्स किती महत्त्वाचे आहेत?
दोन हजार साधारण तीन चारपर्यंत बारावीला महत्त्व होतं.
बरं.
आणि तुम्ही जर नाईन्टीन एटीज नाईन्टीज ह्या काळ बघितला तर बारावीच्या मार्कांच्या बेसिसवरतीच इंजिनिअरिंग आणि मेडिकलची ॲडमिशन होत असेल. पण त्यानंतर दोन हजार चारपासनं सी ई टी आली इंजिनिअरिंगची आणि नाईन्टीन नाईन्टी नाईनपासनंच मेडिकल सी ई टी आली.
हं.
हळूहळू बदल बराच बदल झाला आणि आता ह्याच्या पुढे दोन हजार सोळाला एक सुप्रीम कोर्टचं ऑर्डर आली एका वेगळ्या केसमध्ये, जी ए I triple शी रिलेटेड होती. त्यामुळे असं झालं आहे की admission to any professional course in India, नुसतं इंजिनिअरिंग आणि मेडिकल नव्हे, कुठलंही प्रोफेशनल कोर्स हे कुठल्या ना कुठल्या प्रवेश परीक्षेच्या आधारावरतीच ॲडमिशन घेणं आता अनिवार्य झालं आहे.
हं.
म्हणजे बारावीला आता महत्त्व वेटेज नाही राहिला, बारावी आता एक एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणून राहिलेलं आहे.
हं, हं.
तर आता इंजिनिअरिंगमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायची असेल, फॉर एक्झाम्पल सी ओ ई पीमध्ये ॲडमिशन घ्यायची असेल, तर तुम्हाला तुमची ॲडमिशन सी ई टी किंवा JEE मेन्सच्या मार्फतच होणार.
हं, हं. बरं.
पण फक्त बारावीत एक मिनिमम फॉर्टी फाय पर्सेंट मिळाले की नाही पी सी एमध्ये एवढंच बघितलं जातं. तसंच तुम्हाला I I टीमध्ये ॲडमिशन पाहिजे तर JEE ॲडव्हान्स नावाची प्रवेश परीक्षा असते, त्याच्याच बेसिसवरती ॲडमिशन होते.
बरं.
पण क्रॉस चेक काय करतात की बारावीत मिनिमम सेवन्टी फाय पर्सेंट मिळाले की नाही ॲग्रिगेटमध्ये.
ओके.
तर इंजिनिअरिंगमध्ये तुम्ही असं म्हणा की सेवन्टी फाय पर्सेंट ॲग्रिगेट आणि seventy five percent P C M हे लागतं आणि मेडिकलसाठी फक्त पन्नास टक्के ॲग्रिगेट मार्क्स लागतात बारावीमध्ये.
हं. ओके.
त्याच्या पलीकडे किती मार्क मिळत आहेत हे मॅटर करत नाही. ॲडमिशन तुमच्या प्रवेश परीक्षेच्या रँकवरतीच डिसाईड केलं जातं. हां, पण असंही याचा अर्थ की तुम्हाला सपोज I I टीमध्ये ॲडमिशन पाहिजे, तुम्ही ऑल इंडिया रँक वन आलात I I टीच्या परीक्षेत, पण बारावीत सेवन्टी फाय पर्सेंटपेक्षा एक मार्क कमी आला, I I T admission देणार नाही.
हं, हं.
सो त्याचा अर्थ असा आहे की एक मिनिमम स्कोअर, ज्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणतात बारावीला, तेवढं मिळवणं अपेक्षित आहे. इंजिनिअरिंग असो किंवा मेडिकल असो. मेडिकलसाठी ते साधारण पन्नास टक्के असतं, इंजिनिअरिंगमध्ये सेवन्टी फाय पर्सेंट असतं. लोकल कॉलेजेसना अजून कमी असतं, फॉर्टी फाय पर्सेंट असतं, असं आहे.
अच्छा. पण म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे, पण अ, तितका जोर नाही दिला तरी चालणार आहे.
तितका जोर नाही. आधी कसं ninety seven percent, ninety eight percent, एकेका मार्कावरती, बारावीच्या मार्कांवरती बरंच ॲडमिशन्स ठरवायचे ठरायचे.
हो, हो, हो. बरोबर.
तसं आता नाही राहिलं. आता तुम्ही सेवन्टी फाय पर्सेंट मिळवा किंवा नाईन्टी फाय पर्सेंट मिळवा, तुम्हाला एकच शेवटी त्या एंट्रन्स एक्झामच्या रँकवरती सगळं अवलंबून आहे.
हं, हं. एकच वर्गामध्ये. निश्चितच. आता सीओईपीचा विषय निघाला, म्हणजे आपण प्रतिष्ठित कॉलेजेसबद्दल बोलतोय की अ, मुलांचं कसं असतं की मला एक्स वाय झेड कॉलेजला ॲडमिशन हवी आहे.
हो, बरोबर आहे.
मग त्याच्यावेळी त्याला जर हवी असेल म्हणजे पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, मग त्यांनी जेईचा अभ्यास करायचा की सीईटीचा करायचा?
आता महाराष्ट्राच्या इंजिनिअरिंग कॉलेजेससाठी तुम्ही सी ई टीचा अभ्यास करूनही तुम्हाला या सगळ्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळू शकते.
बरं.
पण सी ई टी ही JEE पेक्षा फार सोपी परीक्षा आहे आणि सी ई टीमध्ये एलिमेंटरी ॲप्लिकेशन ऑफ कन्सेप्ट किंवा बेसिकली फॉर्म्युला सबस्टिट्यूशनचे प्रश्न जास्ती असतात.
हं, हं. बरं.
तर जेईमध्ये अजून थोडंसं अजून ॲडव्हान्स्ड ॲप्लिकेशन ऑफ कन्सेप्ट्स असतात आणि त्याच्यामुळे तुमचा जो काही पाया असतो, इंजिनिअरिंग करायच्या आधी तो जो एक फाउंडेशन बिल्ड करणं गरजेचं आहे, प्री इंजिनिअरिंग फाउंडेशन, ते जेईच्या अभ्यासाने अजून चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतं.
हं, हं. बरं.
म्हणजे जो विद्यार्थी JEE करून पुढे मग कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजला जातो, सी ओ ई पी असो किंवा कुठल्याही कॉलेजला जातो, तो पुढचे चार वर्ष इंजिनिअरिंगचे स्मूथ जातात.
बरं.
सी ई टीचा नुसता अभ्यास करून जो इंजिनिअरिंग करायला जातो त्याला स्ट्रगल्स खूप होतात इंजिनिअरिंग करताना.
अच्छा.
कारण तुम्ही जर प्रश्नाची पातळी बघितली सी ई टीची आणि जेईची, तर there is a difference, significant difference. त्यामुळे त्या लेवलचा अभ्यास जेईचा जर तुम्ही त्याचा एक्सपोजर असेल, तुमची थिंकिंग अबिलिटी वाढते, तुमचे फंडामेंटल्स अजून क्लिअर होतात, ते सिद्धांत वेगळ्या वेगळ्या सिच्युएशनमध्ये कसे अप्लाय करायचे ह्याचं सराव जास्ती होतो जेईच्या बॅकग्राऊंडमुळे आणि त्याचा फायदा पुढच्या चार वर्षाच्या इंजिनिअरिंगमध्ये खूप होतो.
अच्छा.
त्यामुळे तुम्हाला टेक्निकली महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन सी ई टीच्या थ्रू मिळू शकते, जेईच्या थ्रू पण मिळू शकते. कोटा दोघांसाठी वेगळ्या वेगळ्या आहे. सी ई टीसाठी स्टेट कोटा आहे, JEE मेन्सच्या थ्रू ऑल इंडिया कोटा आहे.
अच्छा.
तर ॲडमिशन महा महाराष्ट्र कॉलेजेसमध्ये तर तुम्हाला दोन्हीकडून मिळू शकते, पण तरी जेईचा अभ्यास करणं रेकमेंडेड आहे. कारण ह्याचा फायदा तुम्हाला पु एक तर जेईचा अभ्यास करून तुम्हाला सगळ्या नॅशनल लेवलच्या कॉलेजेसमध्ये पण ॲडमिशन मिळू शकते, I I Ts, N I Ts, triple I Ts आणि बाकीचे भरपूर बिट्स पिलानी, वेल्लोर, मणिपालसारखे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, त्यांची स्वतःची पण प्रवेश परीक्षा असते आणि जेईचा अभ्यास केल्याने त्याही परीक्षा सोप्या जातात.
बरोबर. बरं. अच्छा.
त्यामुळे तुमचा तुमची बँडविड्थ वाढते, तुम्हाला भरपूर ऑप्श कॉलेजेसचे ऑप्शन्स मिळतात आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर चार वर्षाचा इंजिनिअरिंगचा तुमचा प्रवास स्मूथ जातो जर तुमचं जेईचं बॅकग्राऊंड असेल तर. नुसतं अकरावी बारावी किंवा सी ई टीचं बॅकग्राऊंड असेल तर चार वर्ष इंजिनिअरिंग युजली तुम्ही ऐकलं असेल की खूप स्ट्रेसफुल असतं, इंजिनिअरिंग जमत नाही, झेपत नाही, एटी केटी मिळते.
हं, हं.
हे सगळं जनरली ज्यांचा पाया कच्चा असतो त्यांना ह्या सगळे इश्यूज येतात आणि त्यामुळे आम्ही जनरली JEE करून CET करा असं म्हणतो. आणि जेईचा अभ्यास केल्याने तुमचा सी ई टीचा पण अभ्यास होऊन जातो, कारण जेईमध्ये साधारण एकशे दहा चॅप्टर आहेत, त्याच्यामधले seventy nine chapter C E टीमध्ये आहेत आणि तुम्ही कुठल्याही चॅप्टर जेईच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अभ्यास केला तर सी ई टीच्या पॉईंट ऑफ होऊन जातो.
एक्झॅक्टली.
फक्त एक टेस्ट सिरीज सी ई टीची द्यावी लागते, जी आरामात मुलगा देऊ शकतो आणि सी ई टीमध्ये चांगलं यश मिळवू शकतो. त्यामुळे जनरली आम्ही रेकमेंड करतो JEE करा.
मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे की कन्फ्युजन जर होत असेल तर कशाचा जास्त फायदा आहे. मला वाटतं ही कन्सेप्ट माझी पण क्लिअर झाली आणि प्रेक्षकांची होईलच. यासोबत अजून एक मुद्दा असतो की खूप विद्यार्थी ना म्हणजे डिप्लोमाला जातात आणि मग डिप्लोमानंतर सेकंड इयरला थेट इंजिनिअरिंगला प्रवेश घेतात, तर त्याचे काय नेमके प्रोज कॉन्स आहेत?
हो, बरोबर. हां, महाराष्ट्रामध्ये ही तरतूद आहे की तुम्ही सेकंड इयर इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेऊ शकता तीन वर्ष डिप्लोमा करून.
हो हो डिरेक्टली.
तो रूट अवेलेबल आहे. जसं मी तसं मगाशी म्हटलं की CET करून पण तुम्ही ॲडमिशन तर मिळवू शकता, पण मग तुमचा परत थिअरेटिकल फंडामेंटल्स ज्याला आपण म्हणू ते डिप्लोमाच्या रूटने मॅथमॅटिक्स, बेसिकली अप्लाइड मॅथमॅटिक्स आणि ते सगळे रिलेटेड थिअरेटिकल सब्जेक्ट्स, तिकडे थोडा विकनेस डिप्लोमाच्या स्टुडंट्सचा असतो.
बरोबर. हं, हं. अच्छा.
जो विद्यार्थी अकरावी बारावीमध्ये CET करो किंवा JEE करो त्या रूटने जातो, फर्स्ट इयर इंजिनिअरिंग करतो आणि मग सेकंड इयरला जातो, त्याच्या या थिअरी थिअरेटिकल फंडामेंटल स्ट्रॉंगर असतात.
हं, हं, हं.
त्यामुळे त्याचं परत ते सेकंड थर्ड फोर्थ इयर त्या मनाने स्मूथ जातं. डिप्लोमाच्या मुलाला परत मॅथ्स आणि त्या रिलेटेड सब्जेक्ट्समध्ये खूप स्ट्रगल असतं. पण त्याचा दुसरा पॉईंट असा पण आहे की डिप्लोमामध्ये तीन वर्षामध्ये त्यांना प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स जास्ती चांगल्या पद्धतीने मिळतो ॲज कम्पेअर टू the अकरावी बारावी करणारे मुलं.
हं, हं.
त्यामुळे थिअरेटिकली ही मुलं जास्ती स्ट्रॉंगर असतात. डिप्लोमावाली मुलं थोडं त्यांना प्रॅक्टिकल किंवा वर्कशॉप्स एक्सपिरियन्स, लॅब एक्सपिरियन्स जास्ती चांगला असल्यामुळे ते जरा हँड्स ऑन जास्ती चांगलं करतात. तर असे प्रोज अँड कॉन्स आहेत. पण डिप्लोमाच्या रूटने गेल्याने काय होतं की तुम्हाला फक्त महाराष्ट्राच्याच कॉलेजेसने ॲक्सेस आहे, तुम्हाला बाकी नॅशनल कॉलेजेसमध्ये कुठेच मिळू शकणार नाही.
हं, हं.
त्याच्यासाठी तुम्हाला ही प्रवेश परीक्षा कुठली तरी बारावीनंतर द्यावीच लागेल, अकरावी बारावीचं नंतर तुम्हाला द्यावीच लागेल CET किंवा JEE, किंवा तुम्ही तीन वर्ष डिप्लोमा करून पण JEE CET देऊ शकता आणि मग तुम्हाला त्या सगळ्या नॅशनल लेवलच्या कॉलेजेसचा ॲक्सेस मिळू शकतो.
अच्छा. त्याच्यात एक वर्ष जास्त जाईल पण.
एक वर्ष जास्ती जाणार त्याच्यामुळे.
एक्झॅक्टली.
त्यामुळे तो एक वेगळा पर्याय आहे. पण त्यामुळे आम्ही जनरली रेकमेंड करतो की तुम्ही अकरावी बारावी करा आणि ह्या एंट्रन्स एक्झाम्स करा आणि पुढे जा.
हं.
हां, आता जो विद्यार्थी थोडीशी बुद्धिमत्ता इंट मॅथमॅटिकल लॉजिकल इंटेलिजन्स थोडं कमी आहे, त्याला या सगळ्या प्रवेश परीक्षेची खूप भीती आहे, त्याला ते बायपास करायचं आहे, मग त्याच्यासाठी diploma route is okay.
Okay.
<laughs>
A आयचा सगळा जमाना आहे, म्हणजे आता आम्ही आमच्या फील्डमध्ये सुद्धा वापरतो तर निश्चितच.
A I वापरतात भरपूर.
तर मग आता पुढच्या काळामध्ये म्हणजे कोचिंगवरती त्याचा किती परिणाम होईल किंवा किती त्यात बदल होतील भविष्यात?
नाही, ए आय हा खूप मोठा इम्पॅक्ट होईल पुढे. म्हणजे आत्ता तरी असं आहे की कोचिंग म्हणा किंवा टीचिंग म्हणा, शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी, कोचिंग क्लासमध्ये हे जनरलाइज लेवलला दिलं जातं. आता चाळीस मुलं माझ्यासमोर सपोज क्लासरूममध्ये आहेत, तर टीचर येणार, शिकवणार, इंटरॅक्शन करणार आणि कितीही आम्ही पर्सनलायझेशन करायचा प्रयत्न केला तर there is a limit की तुम्ही किती पर्सनलायझेशन करू शकता, कारण प्रत्येक विद्यार्थ्याचे स्ट्रेंथ्स आणि विकनेसेस वेगळे वेगळे असतात.
हं, हं. राईट. बरोबर.
आणि एवढा ह्यूज सिलेबस आम्ही जेव्हा शिकवतो तेव्हा प्रत्येकाचे कुठल्याही चॅप्टर्समध्ये प्रभुत्व आहे, नाही आहे, त्याचे स्ट्रेंथ्स कुठ कुठले आहेत, विकनेसेस किती आहेत, हे कुठल्याही एका शिक्षकाला सगळ्यांचं मॅप करून शिकवणं व्हेरी डिफिकल्ट.
राईट.
तर ए आयमध्ये कस्टमायझेशन, पर्सनलायझेशन हे खूप सुंदररित्याने होऊ शकतं. म्हणजे मी हे नाही म्हणणार की A I will replace the teacher किंवा will not replace coaching or replace schools, colleges, universities, पण ते खूप पॉवरफुल सप्लिमेंट, कॉम्प्लिमेंट एड राहणार.
Okay.
आणि एस्पेशली रिव्हिजन वगैरे करायची असेल, प्रत्येकाची रिक्वायरमेंट रिव्हिजनची वेगळी असते.
हं, हं. राईट.
पूर्ण सिलेबस शिकून झाल्यानंतर रिव्हिजनची जी फेस येते, इवन टेस्टिंग. आणि मी परीक्षा दिली, आज मी परीक्षा दिली, तुम्ही परीक्षा दिली, सेम परीक्षा दिली, माझा कदाचित हे प्रश्न चुकले, तुमचे वेगळे प्रश्न चुकले, त्या त्याप्रमाणे मला वेगळं गायडन्स मिळायला पाहिजे, तुम्हाला वेगळं गायडन्स मिळायला पाहिजे. आता जेव्हा कुठल्याही क्लासमध्ये शंभर शेकडो मुलं असतात, प्रत्येकाला तसं गायडन्स एका ह्युमनली देणं शक्य नाही, तेवढा वेळ, एनर्जी नसते.
बरोबर, बरोबर.
मग तेव्हा ए I algorithms खूप मदत करतात. आणि तसे आम्ही पण I I T P केमध्ये एक I I T P K digital म्हणून आमचा ॲप आहे आणि त्याच्यामध्ये हे पर्सनलायझेशन पॉसिबल आहे. म्हणजे विद्यार्थी परीक्षा दिल्यानंतर तो कुठे चुकला त्या बेसिसमध्ये त्याला ते सॉल्व करण्यासाठी supporting video lectures, supporting additional test papers, additional questions दिले जातात. त्यामुळे प्रत्येकाचा लर्निंग पाथवे वेगळा वेगळा असतो. त्यामुळे माझा वेगळा असेल, तुमचा वेगळा असेल, अजून कोणाचा वेगळा असेल.
ओके.
त्यामुळे हे कस्टमायझेशन, पर्सनलायझेशन जे आहे हे ए I definitely आणणार. आणि खूप जास्ती इव्हॉल्युशन झालं ए आय ट्युटरिंगचं तर एका पॉईंटला ह्युमन्सना ते रिक्वे रिप्लेस पण करू शकेल. पण आय थिंक ते अजून तीन ते चार वर्ष अजून लांब आहे तो काळ.
हं, हं.
पण as on today A I will definitely add personalization. हे प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इनपुट देणं हे ए आयच्या थ्रू संभव आहे.
ओके. खूप महत्त्वाचा खरं तर हा मुद्दा आहे आणि अ, तुम्ही म्हणाला तसं की याच्यामध्ये खूप वेगवेगळे टप्पे अजून आपल्याला पुढच्या काळामध्ये बघायचे आहेत. पण अ, खूप जणांचा प्रश्न असतो ना की कोचिंग इन्स्टिट्यूट मला अ, निवडायचं आहे, तर मी एक तर काय बघावं आणि कुठले मुद्दे असावेत?
बरोबर. हं. हं.
कारण खूप मोठ्या जाहिराती आणि पेपर्सला आलेलं पॉम्पलेट हे अ, फक्त आपल्याला आकर्षित करून घेतं किंवा नावं असतात की एक्स वाय झेड मोठी मोठी नावं.
हो. हो, हो.
पण असं असताना सुद्धा काय नेमकं मी बघावं की अ, निवडताना?
सी, बेसिकली माझं एक सिम्पल सगळ्या पेरेंट्सना, स्टुडंट्सना सांगणं आहे की जाहिराती सगळेच करतात, सगळे आपलं आपलं काय काय सांगतात, पण कुठल्याही पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी ॲटलिस्ट तीन ते चार विद्यार्थ्यांशी बोलावं त्या कोचिंग इन्स्टिट्यूशन तो शिकतोय, तिथे तो मुलगा किंवा मुलगी शिकते किंवा शिकून झालेला आहे, जस्ट रिसेंटली शिकून झालेला आहे, त्यांचा अनुभव काय आहे हे जाणणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं. बरं.
त्यामुळे प्रत्यक्षात एक तीन चार विद्यार्थ्यांशी किंवा पालकांशी बोललात जे तिथे शिकतायत तर तुम्हाला दूधचं दूध पाणीचं पाणी होतं. कारण नाहीतर मग त्याला खूप भरपूर काही काही गोष्टी आहेत. आणि जनरली अजून एक पॉईंट असा असतो की कोचिंग इन्स्टिट्यूशन कुठलीही असो, ते फक्त टॉपर्सचे नावं जाहिरातीवरती घालतात, त्यांचे फोटोज तुम्हाला दिसतात.
हं. एक्झॅक्टली.
पण टोटल किती विद्यार्थी होते, त्यांच्यापैकी किती जण यशस्वी झाले त्या पर्टिक्युलर परीक्षेत, सक्सेस रेशो हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, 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 हं.
त्याचबरोबर रिटेन्शन रेशो महत्त्वाचा आहे की बाबा एवढे विद्यार्थी तुमच्या संस्थेमध्ये जॉईन झाले होते. तर फॉर एक्झाम्पल आमचं JEE नीटचे दोन वर्षाचे कोर्सेस तरी असतात, अकरावी बारावी, तर दोन वर्षाच्या अखेरपर्यंत किती विद्यार्थी थांबले हेही महत्त्वाचं आहे.
हं.
त्यामुळे रिटेन्शन रेशो म्हणजे किती ड्रॉपआउट झाले, किती राहिले, म्हणजे किती रा मुलांनी टोटल कोर्स कंप्लीट केला हेही महत्त्वाचं आहे. कारण आम्ही असं बघतो की जनरली JEE NEET सर्किटमध्ये ही गोष्ट जास्ती लोकांना माहीत नसेल, पण जेवढे लोक जॉईन करतात त्याच्यापैकी निम्म्यापेक्षा जास्ती बऱ्याच वेळेला एक वर्ष दीड वर्षानंतर सोडून जातात.
हं. अच्छा.
हां, तर ते टिकतच नाहीत शेवटपर्यंत. आणि ते न टिकण्याचे अनेक कारण असू शकतात. कधी कधी विद्यार्थ्याला तेवढं सातत्य नसतं, तेवढं पेशन्स नसतो किंवा त्याला कळत नसतं.
बरोबर आहे.
पण टू अ लार्ज एक्सटेंट त्या प्रकारचं वातावरण क्रिएट करणं, त्या पद्धतीने शिकवणं, प्रत्येकाला एक उभारी देणं, सगळ्यांना सामावून घेणं, इन्क्लुझिव्हिटी ज्याला म्हणतात, हे पण कोचिंग इन्स्टिट्यूशनचं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
त्यामुळे ते इन्स्टिट्यूशन फक्त टॉप ट्वेंटी पर्सेंट टॉपर्सवरती फोकस करते, बाकींना इग्नोर करते का ते सगळ्यांना सामावून घेऊन शिकवते, इन्क्लुझिव्ह आहे, हेही बघणं गरजेचं असतं.
खरंय, खरंय.
त्यामुळे हे रिटेन्शन रेशोने, सक्सेस रेशो आणि तीन चार विद्यार्थ्यांशी बोलून मग पेरेंट्सने जर निर्णय घेतला तर मग फसवणूक होणार नाही.
हे खरं तर खूप महत्त्वाचं आहे आणि रिटेन्शन रेशो बघायचा असतो हे आम्हाला पण आता पहिल्यांदाच कळालं की <laughs> असंही असतं. अ, दर काळामध्ये ना एक चार पाच वर्षामध्ये एखादी ब्रँच इंजिनिअरिंगची खूप चर्चेत असते आणि मग सगळ्या मुलांचा ओढा असतो, नाही तिकडेच जायचं, तिकडेच जायचं.
हम्म.
तसं आता कॉम्प्युटर सायन्सचा खूप गवगवा होतोय.
खूपच.
तर मग ते कॉम्प्युटर सायन्स हाच एकमेव पर्याय आहे का किंवा इतर काही पर्याय आहे का? त्याकडे तुम्ही कसं बघता, काय सांगाल?
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण तुम्ही जसं बरोबर म्हणाल की लास्ट दहा बारा वर्ष आम्ही बघतो की कम्प्युटर सायन्सबद्दल एक ऑब्सेशन आहे.
हं, हं. हो, हो.
त्यामुळे बऱ्याच इंजिनिअरिंग कॉलेजेसना त्यांची mechanical engineering, chemical engineering, civil engineering departments close करावे लागले किंवा त्यांचे सीट्स कमी करावे लागले आणि कम्प्युटर सायन्सचे वेगवेगळ्या नावाने A I, M L, data science, cyber security नावाने वेगवेगळे ब्रांचेस उघडायला लागले आणि हे अक्रॉस इंडियाचा फिनॉमिना आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे कम्प्युटर सायन्सच्या बाबतीत एक जरा डिस्प्रपोर्शनेट क्रेज आहे.
हो, हो.
पण मला सगळ्या स्टुडंट्स आणि पेरेंट्सना एक वॉर्निंग द्यायची आहे की पहिली गोष्ट ही समजणं गरजेची आहे की कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये तीन मेजर भाग असतात.
हं.
एक असतं हार्ड कोर कम्प्युटर सायन्स, जे फार कमी इन्स्टिट्यूट्समध्ये इंडियामध्ये शिकवलं जातं. I I टीजमध्ये शिकवलं जातं, बिट्स पिलानीमध्ये शिकवलं जातं, top three four N I Ts like Trichy, सुरतकलमध्ये शिकवलं जातं, ट्रिपल I T Hyderabad, बँगलोरसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकवलं जातं आणि अजून एक दोन संस्थांना शिकवलं जातं. तिथे it is mathematical. Hard core computer science हे मॅथमॅटिकल, तिथे अल्गोरिदम्स बनतात, तिथे सगळं जे डीप मॅथमॅटिकल थिंकिंग आहे. आज आपण जे ए आयमध्ये एल एल एम्स वगैरे जे सम ऐकतो, ते सगळं त्याचं जे फाउंडेशनल थिंकिंग आहे ते कम्प्युटर सायन्सशी बेस्ड आहे.
हं, हं. ओके.
प्लस आपण जे आता कुठल्या स्मार्टफोनवरती I O S किंवा अँड्रॉइड वापरतो, ऑपरेटिंग सिस्टम ते आहे, पण ते डेव्हलप कोणी केलं?
हं.
किंवा आपण कुठली प्रोग्रामिंग लँग्वेज जर आपण पायथॉन, जावा हे सगळं ऐकत असतो, पण ती डेव्हलप कोणी केली? हे सगळे कम्प्युटर सायंटिस्ट करतात.
ओके.
तर computer science is a fundamental part आणि त्याच्यासाठी खूप हाय लेवलचं टॅलेंट लागतं.
ओके.
दुसरी गोष्ट असते computer science, computer engineering, and that is a hardware part, that is a part of electronics engineering.
हं.
त्याच्याने मायक्रोप्रोसेसर डिझाईन आलं आणि कंपायलर डिझाईन, हे सगळ्या गोष्टी बेसिकली जे हार्डवेअर कंपोनंट आहे, इलेक्ट्रॉनिक कंपोनंट आहे ते आलं.
हं, हं, हं.
That is computer इंजिनीअरिंग. ते तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स इंजिनीअरिंग करून पण कम्प्युटर इंजिनिअरिंगकडे पोचू शकता. तिसरी गोष्ट जी प्रिडॉमिनंटली आपले विद्यार्थी गेले एवढे वर्ष त्याच्या मागे आहे ते I T, information technology. म्हणजे सॉफ्टवेअर बनवणं, ॲप्स बनवणं, कोडिंग करणं, टेस्टिंग करणं, प्रोग्रामिंग करणं, this is basically information technology आणि मॅनेजिंग बरेच सॉफ्टवेअर्स. आत्ता ए आयमुळे काय झालं आहे की ही I T field जी आहे आणि गेले थर्टी इयर्स, दहा नाही, गेले थर्टी इयर्स मॅक्झिमम इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्सना जो जॉब मिळत होता तो सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आणि I T इंडस्ट्रीमध्ये मिळत होता. तर आता इथे डेफिनेटली एक धोक्याची घंटी आहे, कारण A I will replace all of that.
हं. Okay.
आता already fifty percent of coding work बऱ्याच कंपनीजमध्ये ए आयच करत आहे आणि ह्याच्या पुढच्या मे बी एक दीड वर्षामध्ये बऱ्यापैकी कोडिंग ही ह्युमनची गरजच पडणार नाही, कोडिंगसाठी पण, डिबगिंगसाठी पण, टेस्टिंगसाठी पण.
हं.
आणि आता तर ते ए I agents वगैरे जे गोष्टी बोलताय ज्याच्याने ते पूर्ण सॉफ्टवेअर, पूर्ण प्रोजेक्टच ते एक्झिक्यूट करू शकतील तीन चार वर्षामध्ये. तर ही एक I T he field आता थोडीशी धोक्यात आहे. पण जर तो विद्यार्थी खूप प्रज्ञावंत असेल मॅथमॅटिक्समध्ये, व्हेरी ब्रिलियंट, मग तो कम्प्युटर सायन्स ही जी काही फील्ड आहे ज्याच्याने मॅथमॅटिकल मी म्हटलं डिस्क्रीट मॅथ्स खूप वापरलं जातं, अल्गोरिदम फंडामेंटल, हां, ते एव्हरग्रीन राहणार, तिथे पुढे भरपूर इनोव्हेशन पुढे का पुढच्या काळात होत राहणार.
जी बेसिक आहे सगळ्यात फंडामेंटल आहे. ओके.
पण जर आय टीसाठी तुम्ही कम्प्युटर सायन्स करत असाल तर करू नका. इन्स्टेड तुम्ही एक कुठलं तरी कोर इंजिनिअरिंग ब्रांच घ्या, like electronics engineering, mechanical engineering, civil engineering, आणि तुम्ही ॲडिशनली कोर्सेस करा आय टीचे.
हं, हं.
आणि आय टीचे कोर्सेससाठी तुम्हाला कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही आजकाल भरपूर प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत, तिथे तुम्ही शिकू शकता. इव्हन I I टीमध्ये पण प्लॅटफॉर्म्स आहेत, हार्वर्ड, एम I T, स्टॅनफर्डसारख्या universities आहेत, युडेमी आहे, ई डी एक्स आहे, युडॅसिटी आहे, कोर्सेरा आहे. तुम्ही ऑनलाईन सर्टिफिकेशन कोर्सेस करून हे सगळ्या गोष्टी शिकू शकता.
हं.
त्यासाठी तुम्हाला कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजलाच जायला पाहिजे I T शिकायला असं गरज नाही. त्यामुळे I T हे नेसेसिटी आहे सगळ्या इंजिनियर्सना, मेटलर्जिकल इंजिनियरपासनं कम्प्युटर सगळ्यांनी I T शिकायला पाहिजे.
हं.
पण काय झालं आहे की ती एक तिथे पॅकेज मिळतो, तिथे आपल्याला खूप सॅलरी मिळते, ती एक सार काइंड ऑफ एक क्रेजसारखी ती होत होती आणि त्याच्यामध्ये काही तथ्य पण होतं, म्हणजे मुलांना प्लेसमेंट्समध्ये कम्प्युटर सायन्सच्या मुलांना जास्ती पॅकेजेस मिळत पण होते.
हं.
पण आता ह्याच्या पुढे हे सगळं बदलेल आणि म्हणून मुलांनी कोर इंजिनिअरिंगकडे ला प्राधान्य द्यावं आणि ॲडिशनली I T skills वेगळ्या वेगळ्या अपस्किलिंग प्लॅटफॉर्म्सहून शिकावेत, असं माझं त्यांना आव्हान आहे.
सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सरांचा आत्ता हा जो मुद्दा आहे यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर एखादी ब्रँच निवडत असताना आत्ताचं फक्त बघायचं नाहीये, तर आपल्याला भविष्यामध्ये त्याला खरं तर किती स्कोप आहे ते सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हो हो हो
तर नीट परीक्षेबद्दल आपण बोलतोय आणि नीट परीक्षा म्हणजे भविष्याला जोडून मी विचारते की भविष्यामध्ये याचा किती गोष्टी ज्या आहेत त्या बदलतील किंवा याचा सिलेबस काय काय चेंज होऊ शकतो?
हां ऑफकोर्स हे नॅशनल टेस्टिंग एजन्सी किंवा हेल्थ मिनिस्ट्री डिसाईड करते नीटबद्दल.
हं, हं.
पण जे काही आता रिसेंटली दोन हजार चोवीसला तुम्ही ऐकलं असेल, नीटच्या संदर्भात बरीच काही कॉन्ट्रोवर्सी होती, सुप्रीम कोर्टमध्ये ती केस गेली होती, मग एक राधाकृष्णन कमिटी फॉर्म झाली होती, त्यांनी एक रिपोर्ट सबमिट केला होता.
हो, हो, हो.
त्या रिपोर्टमध्ये आणि सरकारने रिसेंटली असंही आश्वासन सुप्रीम कोर्टला दिलं आणि मग ती केस क्लोज झाली की आम्ही त्या कमिटीमधले जे काही कमिटी रिपोर्टचा जो काही रेकमेंडेशन जे काही रेकमेंडेशन होते आम्ही सगळे ते फुलफिल करणार आहोत.
हं.
एक काही काळ लागेल आम्हाला, पण आम्ही ते सगळे रेकमेंडेशन फुलफिल करणार आहोत. त्यामुळे पेरेंट्स स्टुडंट्सना ही गोष्ट माहिती पाहिजे की त्या कम रिपोर्टमध्ये काय होतं. एक पहिली गोष्ट त्याच्यामध्ये अशी होती की नीटची परीक्षा ऑनलाईन होणार.
बरं.
आजच्या तारखेला ती एकाच दिवशी सव्वीस लाख मुलं देशात परीक्षा देतात, पेन अँड पेपरची परीक्षा.
हं.
आणि त्यामुळे पेपर लीक किंवा ह्या अशा काही गोष्टीचं बद्दल जे काही आरोप झाले होते, प्रत्यारोप झाले होते की एका दिवसात पूर्ण भारतात चार हजार सेंटरमध्ये एक पेन अँड पेपरचा पेपर कंडक्ट करणं खूप अवघड आहे कुठल्याही सरकारला, म्हणजे कुठल्याही एजन्सीला.
अवघड आहे.
त्यामुळे ते ऑनलाईन करा जेणेकरून अशा प्रकारचे इश्यूज येणार नाहीत. आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही JEE मेन्स नावाची परीक्षा जी इंजिनिअरिंगसाठी आहे ती सक्सेसफुली ऑनलाईन करतेच आहे बरेच वर्ष. मग त्याच एजन्सीने तशाच पद्धतीने नीटची परीक्षा करावी, सोपं आहे त्यांच्यासाठी.
हं.
त्यामुळे ते एक पहिलं रेकमेंडेशन आहे. म्हणून ते असं आपण अपेक्षा करू शकतो की दोन हजार सव्वीसला किंवा दोन हजार सत्तावीसला नीट ही परीक्षा ऑनलाईन होईल, नंबर वन. नंबर टू, अजून एक बाब जी लक्षात आली होती की अनेक विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क मिळाले, पन्नास साठ मुलांना. हे खूप एम्बॅरेसिंग आहे की एक नॅशनल लेवलची मेडिकल एंट्रन्स एक्झाममध्ये शंभर टक्के मार्क मिळत आहेत. आता बोर्ड परीक्षेमध्ये पण शंभर टक्के मार्क मिळत नाहीत. आणि ही स्पर्धा परीक्षा किंवा एंट्रन्स परीक्षा सपोजेडली टफ असायला पाहिजे. तुम्ही जर आता U S M L E वगैरे बघितली, जी पोस्ट ग्रॅज्युएट अमेरिकन स्कूलसाठी वगैरे आहे, तिथे तर लिटरली thirty thirty five percent marks मिळाले तरी पण तुम्ही जगात पहिल्या शंभरात वगैरे असता.
हं, हं, हं.
ह्या तेवढ्या अवघड परीक्षा असतात. त्यामुळे मेडिकल एंट्रन्स, मी तुम्हाला डॉ फ्युचर डॉक्टर बनायचा असेल तर त्याचा जो काही एक निकष असतो किंवा तो जे काही प्रवेश परीक्षा असते ती टफ असायला पाहिजे. तर तुम्ही सातशे वीसपैकी सातशे वीस असे अनेक मुलं, सातशेच्या वरती दोन हजार मुलं देशभरात, तुम्ही पेपरचा लेवल एवढा डम डाऊन केला आहे का? म्हणून पेपरचा जे डिफिकल्टी लेवल आहे ती पण वाढेल अशी अपेक्षा आपण करू शकतो. त्यामुळे ह्या दोन अपेक्षा पेरेंट्स आणि स्टुडंट्सनी लक्षात ठेवाव्या.
अच्छा.
परीक्षा ऑनलाईन होईल आणि लेवल ऑफ डिफिकल्टी वाढेल आणि especially physics chemistry part of नीटमध्ये वाढेल अशी आपण अपेक्षा ठेवू शकतो. पण हे चेंजेस मी मी सांगतोय कारण त्याचा तयारी आतापासून मुलांना करावी लागते.
एक्झॅक्टली.
सरकार आयत्या वेळेला कधी कधी नोटिफिकेशन देते, पण आपल्याला आधीपासूनच त्याची पूर्वतयारी करावी लागते.
नाही, आपण खरं तर आधीपासूनच्या पूर्वतयारीवर आलो. माझा पुढचा प्रश्न तोच होता की साधारण कुठल्या इयत्तेपासनं मुलांनी तयारीला सुरुवात करावी?
NEET आणि जेईसाठी वगैरे ना?
हां, म्हणजे एकूणच सगळ्या.
नाही, म्हणजे दोन वर्ष अकरावी बारावीचे तसे सफिशियंट आहेत. तुम्ही अकरावीत सुरू जरी केलं तरी पण तुमचा अभ्यास होऊ शकतो.
बरं.
पण एवढा ह्यूज सिलेबस आहे, शंभर प्लस चॅप्टर्स आहेत JEE नीटमध्ये आणि अफाट सिलेबस आहे. त्यामुळे ते सगळं अभ्यास करा, आत्मसात करा, रिव्हिजन करा, मग त्याची प्रॉब्लेम सॉल्विंग ॲबिलिटी डेव्हलप करा, टेस्ट सिरीज द्या. तर ते दोन वर्षात करणं हे थोडं स्ट्रेसफुल असतं, म्हणजे त्या त्याने तणाव होतो.
बरं. हं.
दोन वर्षात शक्य आहे, सक्सेस स्टोरीज खूप आहेत, पण त्यांना तो पिरियड स्ट्रेसफुल होता, हे डिनाय नाही करता येणार.
हं, हं.
तोच दोन वर्षाचा प्रवास अजून एन्जॉयबल व्हावा, स्ट्रेस कमीत कमी व्हावा, त्याच्यासाठी मग तुम्ही जर आठवी नववी दहावीपासून थोडं थोडं सुरुवात केली आणि परीक्षेसाठी नव्हे पण त्या अभ्यासा त्या सब्जेक्टबद्दल एक इंटरेस्ट डेव्हलप करण्यासाठी आणि त्याच्याबद्दल अजून काही छान त्याच्या जे काही छान छान गोष्टी आहेत ते समजून घेण्यासाठी, टू डेव्हलप कीन इंटरेस्ट आणि इनिशिएशन इन टू the सब्जेक्टसाठी आठवी नववी दहावीपासून सुरू केल्याने पण फायदा होतो.
अच्छा. हं.
आणि काही काही विद्यार्थी तर आजकाल पाचवी सहावी सातवीला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी पण थोडं थोडं सुरुवात करतात अभ्यास, लॉजिकल अबिलिटी डेव्हलप करणारे, लॉजिकल पझल्स, थोडंसं कोडिंग, थोडंसं मॅथमॅटिक्स, हे पाचवी सहावी सातवीला पण काही जे प्रज्ञावंत विद्यार्थी सुरू करतात. पण ideal time is eight nine टेन्थला सुरू करण्यात it's a good time to start. आणि कसे खूप हाय इंटेन्सिटी किंवा करायची गरज नाही आहे. तुम्ही तुमचं नॉर्मल लाईफ, एक शाळेचा अभ्यास, शाळेचे काही ट्युशन्स, रोज खेळणं, सगळं काय तुम्ही तुमची मस्ती मजा करून एक आठवड्यातून एक सहा सात तास जर देऊ शकलात in the entire week six seven hours, तरी तुमचा तो चांगला पाया डेव्हलप होतो, फाउंडेशन डेव्हलप होतो.
हं, हं.
मग अकरावी बारावीचा प्रवास तुमचा सोपा होतो.
सोपा होतो. अ, आत्ता बोलता-बोलता आपला विषय निघाला की आठवी नववी पासून त्याची तयारी केली तर चांगलं होईल. पण मुळातच JEE आणि NEETचा जो अभ्यासक्रम आहे तो अकरावी बारावीपेक्षा वेगळा आहे का?
नाही, म्हणजे जर तुम्ही करिक्युलम बघितलं ना, सेम आहे.
हां, हां. अच्छा.
अकरावी आणि बारावीचं करिक्युलम एकत्रित करा, आता फक्त जेईमध्ये तुम्हाला किंवा सी ई टीमध्ये फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्सचं करावं लागेल, नीटसाठी फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीचं करावं लागेल.
बरं. हं. हं.
पण तुम्ही कुठलाही एक सिलेबस घ्या, सी बी एस ई घ्या, स्टेट बोर्ड घ्या, I S C घ्या, आजकाल आता नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क बरोबर सगळे अलाइंड आहेत, एन ई पी यांचं इम्प्लिमेंटेशन हळूहळू होतं आहे, त्यामुळे आता सगळ्यांचे चॅप्टर्स मोरलेस सेम आहेत.
हं, हं, हं.
आणि तेच सिलेबस अकरावी बारावीला ॲड करून जो सिलेबस बनतो तोच जेईचा आहे. मग फरक काय आहे? फरक आहे की this is same in terms of length and breadth, but in terms of depth of syllabus फरक आहे.
अच्छा.
त्यामुळे तुम्हाला कुठलाही चॅप्टर जर बघितला, हा भला भले अकरावीत पण आहे, सी ई टीत आहे, जेईत आहे, नीट आहे मध्ये पण आहे, पण तुम्हाला सर्वात जास्ती खोलात अभ्यास करणं हे JEE ॲडव्हान्ससाठी लागतं, मग JEE मेन्ससाठी, मग नीटसाठी, मग सी ई टीसाठी, मग अकरावी बारावीसाठी.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही किती खोलात त्या टॉपिकमध्ये जाताय, किती लेवल ऑफ डिफिकल्टीचे क्वेश्चन्स सॉल्व्ह करताय, ह्याच्यामध्ये फक्त तफावत आहे, पण करिक्युलम तोच आहे.
म्हणजे आता ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे सगळीकडेच आहे.
अच्छा. एक्झॅक्टली.
फक्त मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतो, जेणेकरून ते समीकरण करणं वेगळ्या वेगळ्या प्रॉब्लेम्सला वेगळं अवघड असू शकतं, सोपं असू शकतं. तर सोपे प्रश्न कॉलेजच्या लेवलला येतात, बोर्ड परीक्षेत येतात, थोडे अजून अवघड सी ई टीत येतात, त्याचे अजून अवघड नीटला येतात, त्याचे अजून अवघड JEE मेन्सला, त्याचे अजून अवघड JEE ॲडव्हान्सला येतात.
हं, हं.
त्यामुळे त्याचं ॲप्लिकेशन अजून अजून अवघड होतं, काठिण्य पातळी वाढते, बदलतं.
म्हणजे काठिण्य पातळी जी अ, आहे ती थोडीशी बदलते या सगळ्यामध्ये. पण मुख्य अभ्यासक्रम जो बेस आहे तो सारखाच आहे.
सेम सेम
अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येते, की मला वाटतं खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
या
बोलता-बोलता तुम्ही थोडासा स्पर्शही केलात, की अ, एकदम अकरावीला अभ्यासाला सुरुवात केली तर मुलावरती स्ट्रेस हा येतोच. पण ह्या काळामध्ये ना एकतर मुलांचं वय खूप वेगळं असतं, खूप वेगवेगळ्या गोष्टी आकर्षित करत असतात आणि सध्याचा काळ पण असा आहे, की ती आकर्षणं खूप जवळ आहेत.
हो
म्हणजे अ, सोशल मीडिया, मोबाईल आणि या सगळ्यामुळे सुद्धा.
हो
मग अशा वेळी मेंटल हेल्थ कशी अ, स्वतःची राखून ठेवायची एकतर आणि पालकांनी सुद्धा म्हणजे प्रेशर दिलं जातं.
या हो
अनेक गोष्टी, अनेक वाईट घटना सुद्धा आपण बघतो.
हो दोन तीन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये.
अशा वेळी तुम्ही काय सल्ला द्याल? हं.
पहिला मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करताना नॉलेज आहे आणि कॉम्पिटिशन आहे, दोन्ही आहे.
बरोबर, बरोबर.
खूप जास्ती कॉम्पिटिशनवरती जेव्हा फोकस जातं, पालकाचं, विद्यार्थ्याचं किंवा इव्हन कोचिंग इन्स्टिट्यूटचं, अशा प्रकारचं एक टॉक्सिक वातावरण क्रिएट केलं जातं की कॉम्पिटिशन बहुत इम्पॉर्टंट है, ये हुआ तो तुम्हारी तुमचं स you will be successful, otherwise you are a failure, असं एक बायनरी क्रिएट जेव्हा होतं तेव्हा मग एक अशा प्रकारचे जे काही मेंटल हेल्थ चॅलेंजेस मुलांमध्ये येतात ते होऊ शकतं.
हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे फोकस नॉलेजवरती जर ठेवलं, विषय जे आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, त्याच्यावरती जे खूप गोष्टी समजण्यासारख्या आहेत, खूप गोष्टी अप्लाय करून शिकण्यासारख्या आहेत, तो प्रवास जास्ती मुलाला जर आपण एन्जॉय करायला शिकवलं आणि नॉलेजवरती फोकस करणं, शेवटचे चार पाच सहा महिन्यामध्ये तुम्ही कॉम्पिटिशनकडे फोकस करू शकता.
हं.
म्हणजे बेसिकली ह्याच्यामध्ये जिम्नॅस्ट जो असतो, जिम्नॅस्टिक्समध्ये जो जिम्नॅस्टचा विचार असतो आणि एक बॉक्सिंग करताना बॉक्सरचा जो विचार असतो, बॉक्सर किंवा रेसलर किंवा badminton player has a combat attitude की मला अपोनंटला हरवायचे.
हं, हं, हं. हं.
जिम्नॅस्ट जो असतो तो जातो जिम्नॅस्टिक फ्लोअरमध्ये आणि तो स्वतःचा ॲक्ट फक्त हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के करतो. तेव्हा तो कॉम्पिटिटरबद्दल विचार करत नसतो, अपोनंट इथे नसतोच, त्याला त्याचा ॲक्ट करायचा असतो आणि तो द्यायचा असतो. त्यामुळे लाईक अ जिम्नॅस्ट जर त्यांनी विचार केला की मला माझा ॲक्ट परफेक्ट करायचा आहे, मला माझा सब्जेक्ट मास्टर करायचा आहे, मी कॉम्पिटिशनचा विचार नाही करणार, तर बऱ्यापैकी एक मानसिक स्थैर्य राहतं.
हं.
ही एक पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, स्लीप, डाएट अँड एक्सरसाइज हे सायकल त्यांनी मॉनिटर करायला पाहिजे.
हं.
आजकाल जेन्सी खूप उशिरापर्यंत जागते, त्यांचं झोपेचं सायकल बऱ्यापैकी डिस्टर्ब्ड असतं.
हो.
तर इथे त्यांनी लवकर दहा वाजता अकरा वाजता झोपून लवकर उठणं, विथ नेचर सायकल जर काम केलं तर सोपं होणार.
हं, हं.
आणि most importantly I would say last third thing, meditation. Meditation हे दररोज विद्यार्थ्यांनी खूप करणं गरजेचं आहे, कारण आता आपण एक डिस्ट्रॅक्टेड वातावरणात राहतो, आपल्या हातात स्मार्टफोन असतो, अनेक गोष्ट मेसेजेस हे ते चालूच असतात आणि एक वातावरणात एक प्रकारचं एक डिस्ट्रॅक्टिव्हनेस आहे.
बरोबर.
त्यामुळे स्वतःचं मन स्थिर करण्यासाठी मेडिटेशन प्रत्येकाने शिकावं आणि त्यांनी करावं. खूप जास्ती वेळ नाही, दररोज वीस मिनटं जरी केलं तरी पण मेंटल हेल्थ खूप छान राहते, खूप पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये येईल आणि या प्रकारचं जे डिप्रेशन, अँझायटीचं जे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो किंवा सुसायडल टेंडन्सीज वगैरे, ह्या सगळ्याचं प्रमाण खूप कमी होईल.
हो हो.
त्यामुळे हे तीन गोष्टी मला असं वाटतं की खूप महत्त्वाचं आहे.
मला असं वाटतं की अ, हे सगळे मुद्दे आपण बोललो तर त्यामुळे रेस तर सुरू राहणार आहे. मला तर थ्री इडियट्समधला डायलॉग आठवला की तुम्हाला रँचो व्हायचंय की चतुर व्हायचंय हे तुमच्या हातामध्ये आहे.
हां. हो.
पण जर तुम्ही त्या अ, ज्ञानाची, त्या अभ्यासाची मजा घेत तो अभ्यास केला तर मला वाटतं तो जास्त सोपा होईल.
हो.
आणि अ, हे होते मंगेशकर सर की ज्यांनी खूप महत्त्वाच्या टिप्स आणि खूप महत्त्वाच्या कन्सेप्ट जे आहेत ते आपल्या आज क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. सर, खरं तर कमेंट बॉक्समध्ये मला खात्री आहे की खूप प्रश्न येणार आहेत आणि त्याची उत्तरं द्यायला आपल्याला परत भेटावं लागणार आहे. पण या भागामध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि गप्पा मारल्या. Thank you.
Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.